पंडितवग्गो. छन्न स्थविराची कथा. उत्तम पुरुषाची संगत करावी. स्थळ जेतवन श्रावस्ती या ठिकाणातली ही कथा आहे धम्मपदामधील. उत्तम पुरुषाशी संगत करावी. ना भजे पापके मित्ते, ना भजे पुरिसा धम्मे, भजेत मित्ते कल्याणे, भजेत पुरिसुत्तमे. अर्थ, वाईट मित्राची संगत करू नका. अधम माणसाचे शिष्य बनू नका. अधम माणसाचे शिष्य बनू नका. चांगल्या मित्राची संगत करावी. चांगल्या पुरुषाची संगत करावी. चांगल्या पुरुषांशी संगत करावी. गाथा कथा अशी आहे. राजकुमार सिद्धार्थाचा छन्न हा सारथी होता. राजकुमार सिद्धार्थाचा छन्न हा सारथी होता, म्हणून तर म्हटलं आहे इथं छन्न स्थविराची कथा. राजकुमार सिद्धार्थाचा छन्न हा सारथी होता. तो बालपणापासून त्यांच्या परिचित होता, त्यांचा परिचित होता. सिद्धार्थाने जेव्हा गृहत्याग केला तेव्हा छन्नानेच त्याला राज्याबाहेर कंठक घोड्यावर बसून पोहोचवून दिले होते. गृहत्यागानंतर 6 वर्षे तपश्चर्या केल्यानंतर गौतमाला ज्ञान प्राप्त झाली, ज्ञानप्राप्ती झाली व ते सम्यक संबुद्ध बनले. पंचवर्गीय भिक्षूंना प्रवज्जित केल्यावर अनेक लोक बुद्धांचा उपदेश ऐकून संघामध्ये प्रवेश घेत होते. छन्नाने सुद्धा संसार त्याग केला आणि भिक्षू बनला. बालपणापासून बुद्धाच्या जवळचा असल्याने तो उद्धट, हट्टी, विकृत आणि बेशिस्त झाला होता. छन्नाने सुद्धा संसार त्याग केला आणि भिक्षू बनला. बालपणापासून बुद्धाचा जवळचा असल्याने तो उद्धट, हट्टी, विकृत आणि बेशिस्त झाला होता. तथागतांच्या शिष्यांपैकी सारीपुत्त, महामोग्गलायन, काश्यप यासारखे अनेक शिष्य साधनेद्वारे ज्ञानसंपन्न होऊन बुद्धाच्या जवळचे बनले. हे पाहून छन्न त्यांच्यावर जडून म्हणायचा, माझ्या मालकाने जेव्हा राजवाडा सोडून गृहत्याग केला तेव्हा मी एकटाच त्यांच्याबरोबर होतो, दुसरा कोणीही नव्हता. आणि आता सारीपुत्त व महामोग्गल्यान सारखे शिष्य सांगत आहेत की ते बुद्धाचे प्रधान शिष्य आहे. तथागतांना हे समजल्यावर त्यांनी छन्नाला बोलावून त्याच्या वागण्याबद्दल ताकीद दिली. काही दिवस तो शांत बसला व नंतर पुन्हा टोमणे मारणे सुरूच ठेवले. छन्नाला दुसऱ्यांदा सांगूनही काहीही उपयोग झाला नाही. बुद्धांनी तिसऱ्यांदा छन्नाला बोलवून घेतले आणि म्हणाले, छन्ना, हे दोन भिक्षू श्रेष्ठ व पूजनीय आहेत. ते चांगले मित्र आहेत. तू त्यांच्यासोबत राहून त्यांच्यासारखाच चांगला होऊ शकतो. परंतु त्याचा काही परिणाम झाला नाही व त्याने निंदा करणे व बेशिस्त वागणे चालूच ठेवले. भिक्षू छन्न कधीतरी नक्कीच बदलेल असे बुद्धांना वाटत होते. महापरिनिर्वाणाच्या वेळी बुद्ध आनंदाला म्हणाले, आनंद, तुला माहीतच आहे की भिक्षू छन्न कसा हट्टी, विकृत आणि बेशिस्त आहे. माझ्या पश्चात त्याला सर्वोच्च शिक्षा म्हणजेच ब्रह्मदंडाची शिक्षा दिली जावी. महापरिनिर्वाणानंतर छन्नाला ब्रह्मदंडाची शिक्षा दिली. ब्रह्मदंडाची शिक्षा म्हणजे त्याच्याकडे संपूर्ण दुर्लक्ष व कुठलेच संबंध कोणीही ठेवायचे नाही. या शिक्षेमुळे त्याला खूप पश्चाताप झाला. त्यामुळे त्याचा दृष्टिकोन बदलला व सतत ध्यान धारणेत मग्न होऊन अर्हत पद प्राप्त केले. महापरिनिर्वाणापूर्वी त्या प्रसंगी तथागतांनी वरील गाथा भिक्षू छन्नाला उद्देशून म्हटली होती. व्यक्तीने श्रेष्ठ लोकांची व चांगल्या लोकांचीच सोबत करावी, दुष्ट व्यक्तीची संगत नको. आपल्या प्रगतीस सहाय्य होईल अशांचीच मैत्री करावी. बघा, छन्नाले काय वाटलं अगोदर, मी बा सिद्धार्थ असताना राजकुमारासोबतच राहिलेलो, माझा दोस्तच होय, मग दोस्तच समजते बा. त्याच्या अंगात तो अहंकार आला अज्ञानापायी. भगवंतानी तरी बा माझ्या सोबती आहे बा बालपणापासून, तर भगवंतानी त्याला खूप समजावलं. पण भगवंताच्या धम्मामध्ये कसं आहे का, जो त्या अवस्थेमध्ये पुढं जाईल तो जवळचा होते. त्यांनी ती अवस्था प्राप्त केली दोघांनी, ते जवळचे झाले. तर याला वाटलं बा हे जवळचे होते, मी काहून नाही, मी तर पहिले सोबत होतो, आताही राहीन बा. त्याचा तो त्या अहंकाराला भगवंतांचा त्याचा अहंकार शेवटपर्यंत जाणलं भगवंत का मी गेल्यानंतर आता बा याचा अहंकार या ब्रह्मदंडाच्या शिक्षेमुळे दुरुस्त होईल, आणि तो झाला. नंतर तो अरहंत झाला. असंच आपल्या याच्यामध्ये असते, मुलगा असते, एखादी मुलगी असते, त्याची जी मानसिकता आहे, काय अवस्था आहे, हे ओळखता येते धम्माच्या याच्यात राहिल्यानं. धम्मामध्ये जर आपण राहिलो सतत, आपल्याला ओळखता येते का कुठल्या मुलाची अवस्था काय आहे बा, मुलीची अवस्था काय आहे, याला दुरुस्त कसं करायचं, काय उपयोग, कोणते प्रयोग करायचे धम्मानुसार, ते आपण हळूवार केले पाहिजे. म्हणजे सगळ्यांचं कल्याण करायचं, सगळ्यांचं हित करायचं, हाच तर आपला धम्माचा मार्ग आहे. मग तो कितीही कुठल्याही अवस्थेमध्ये असला, कितीही तो वाईट जरी असला तरी आपल्याला त्याला दुरुस्त करण्याचाच मार्ग हा धम्माचा आहे. त्याचंसुद्धा कल्याण झालं पाहिजे, हाच धम्म सांगतो. म्हणून आपण वारंवार प्रयत्न केला पाहिजे प्रत्येकाला दुरुस्त करण्याचं, चांगलं बनवण्याचं. मग तो मुलगा असो, मुलगी असो, कोणीही असो, इथं जात नाही, धर्म नाही, प्रत्येकाला आपण चांगलाच मार्ग सांगितला पाहिजे. मग तो आपलं घेवो की न घेवो, पण आपल्या आपल्या बुद्धिमत्तेप्रमाणे आपण प्रत्येकाला धम्माचा मार्ग आपण चांगल्या शब्दामध्ये आपण सांगितला पाहिजे. बाकी त्याचे कर्म, त्याला ते स्वीकारायचे आहे का नाही स्वीकारायचे आहे, त्याच्या कर्मानुसारच ते होईल मग. कारण आपण त्याला पाणी पाजू राहिलो, तो म्हणते मी नाही पेत, ग्लास आपण ते ठेवून द्यायचा, पाण्याचा ग्लास आपण ठेवून द्यायचा आणि त्यांना पेलं समजून घ्या. दुसऱ्या दिवशी गडवा ठेवायचा, गडवाही पिऊन घे, तिसऱ्या दिवशी मडकं ठेवून द्यायचं, पेत राहा बा. तुम्ही बाबासाहेबांना पाणी नाही पाजलं, बाबासाहेबांचा अपमान केला, बाबासाहेबांना पाणी नाही पाजलं. आमच्यापाशी पाणीच पाणी आहे धम्माचं, आम्ही भरपूर पाजतो, पाजूच राहिलो आम्ही. जेव्हापासून बाबासाहेबांनी आपल्याला 14 ऑक्टोबर 1956 रोजी दीक्षा दिली, तेव्हापासून आपण धम्माचं जे पाणी आहे ते आपण पाजूनच राहिलो सगळ्यांना. आपण ते समजून घेतलं आणि आपण आपले जे अनुयायी आहेत, धम्माचे अनुयायी आहेत, उपासक उपासिका आहेत, ते धम्माचं पाणी सर्वांना पाजू राहिले आणि आजही पाजत आहेत. हाच धम्माचा मार्ग कल्याणाचा आणि हिताचा आहे. तर सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं मंगल हो. इथेच थांबतो. साधू साधू साधू.